राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीत सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून पालखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5011 रुपयांचा भाव मिळतो. सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी हालचाल त्या ठिकाणी सुरू झाल्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आता त्या ठिकाणी सातत्यानं वाढ दिसून येते. पालखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पालखेड. आवक झाली बघा 156 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2501 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5011 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 303 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4875 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 600 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4775 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात मोठी सुधारणा आता त्या ठिकाणी दिसून येत आहे. यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 310 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4730 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती महाराष्ट्रातली ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 995 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 3900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4775 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 1351 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4925 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 550 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3250 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4905 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 1500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4320 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी ती म्हणजे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 750 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 440 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये 4825 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाले बघा 262 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4865 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ.